आज आपण नागपंचमी स्पेशल झटपट होणारी तांदळाची खीर कशी तयार करायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण हा जोंधळा जिरगा नावाचा तांदूळ आहे तो घेतला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही बासमती किंवा आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळसुद्धा घेऊ शकता. आपण हा तांदूळ धुवून एक दहा मिनिट ठेवायचा आहे आणि दहा मिनिटानंतर आपण हा तांदूळ तुपामध्ये छान भाजून घेणार आहोत. आपण हा ही खीर कमी स भांड्यामध्ये करणार आहोत. एका पातेल्यामध्येच आपण सर्व ही पूर संपूर्ण रेसिपी तयार करणार आहोत. तर त्यामुळे झटपट आपली ही खीर तयार होते. त्यासाठी आपण आता छान लालसर होईपर्यंत तुपामध्ये हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लाल रंग येऊपर्यंत आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. ही खीर व्हायला फ फक्त पंधरा ते वीस मिनिट लागतात. अतिशय झटपट बनते. आता आपण ह्याच्यामध्ये आपण एक वाटी तांदूळ घेतला होता तर आपण दीड वाटी पाणी घ्यायचं आहे आणि हा तांदूळ आपण आता झाकण ठेवून कुकरमध्ये शिट्ट्या करून घेणार आहोत. दोन फुल गॅसवर आणि एक स्लो गॅसवर अशा पद्धतीनं आपण आपला कुक भात शिजवून घेतला आहे. अशा असा हा आपला मोकळा सडसडीत आपला हा भात शिजलेला आहे. तांदूळ आपण कुकरला लावल्यामुळे आपला हा हा तांदूळ झटपट आपला शिजलेला आहे आणि तुम्हाला एका वेळेला दोन तीन रेसिपीजसुद्धा करता येतात. कुकरमध्ये वरण डाळ लावून आणि त्याच्याबरोबर बटाटे जर लावले तर झटपट आपला स्वयंपाक तयार होतो. आता शिजवलेला तांदूळ आहे, खोबरं घेतलं एक मोठी वाटी, म्हणजे एक खो नारळ खोवलेला आहे आणि साई साईचं क्रीम असलेलं दूध आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत. आता आपला हा दा तांदूळ मोकळा करून घेतला आहे. याच्यामध्ये आपण आता तूप घालायचे वरण परत एकदा आणि अशा पद्धतीनं तूप घालून सर्व तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, क कट केलेले क काजू आणि बदाम आपण घाल घालायचे आहेत आणि एक वाटी साखर घातली आहे. साखर तुम्ही कमी सा गोड खात असाल तर कमी घातली तरी पण चालते. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण मिक्स मिक्स करून घ्यायचे आणि आपण एक नारळ पूर्ण एक नारळ खोवून घेतला आहे. हा ओला नारळ आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ही खीर अतिशय झटपट बनते आणि गरम आणि थंड दोन्ही पद्धतीनं ही खीर खायला खूप छान लागते. नागपंचमीसाठी आपण देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आपण ही तांदळाची खीर तयार केलेली आहे. आता हे क्रीम असलेलं दूध आहे ते आपण एक मोठी वाटी घेतलं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्हाला दूध कमी वाटलं तर परत नंतर मग दूध मिक्स केलं तरी पण चालतं. अशा पद्धतीने सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे.
खिरीला आपल्याला थोडी दुधाची गरज वाटते म्हणून आपण आता परत एकदा एक वाटी दूध घालतोय. अशा पद्धतीनं आपल्याला अर्धा लिटर दूध या खिरीला लागलंय. एक वाटी तांदळासाठी आपल्याला अर्धा लिटर दूध लागलंय. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेतलंय आणि आता कमी गॅसवर आपण एक उकळी आणायची आहे आणि याच्यामध्ये आपण वेलची पूड टाक टाकतोय, ज्यामुळे आपल्या खिरीला छान फ्लेवर येईल. अशा पद्धतीनं आपण ही खीर गरम आणि थंड दोन्ही पद्धतीनं खायला खूप छान लागते. आदल्या दिवशीसुद्धा तुम्ही क तयार करून ठेवू शकता, ज्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ही खीर झटपट बनते. आणि क ही खीर आपण कुकरमध्ये केल्यामुळे तांदूळ शिजायचा आपला वेळ वाचतो आणि ही झटपट आपली ही खीर खाण्यासाठी रेडी होते. आता आपण ही खीर सर्व करतोय. तुम्हाला जर तुमच्याकडे जर गुलाबाची फुलं भरपूर असतील तर तुम्ही या खिरीमध्ये गुलाब पाकळ्यांचा सुद्धा वापर करू शकता. गुलाब पाकळ्यांमुळे खिरीला खूप छान फ्लेवर येतो. नॅचरल फ्लेवर जर हवा असेल तर गुलाब पाकळ्यांचा वापर करून सुद्धा ही तांदळाची खीर करू शकता. अप्रतिम चवीची आपली ही खीर तयार होते. कमी वेळेमध्ये आणि कमी भांड्यांचा वापर करून आपण ही तांदळाची खीर तयार केलेली आहे. तुम्हाला जर ही तांदळाच्या खिरीची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. घरी कुठलाही फेस्टिवल असेल किंवा घरी अचानक कुठले गेस्ट येणार असतील तर अशा पद्धतीने तुम्ही इन्स्टंट ही तांदळाची खीर तयार करू शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.